नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी देवी भागवत पुराणातील पुढचे अध्याय घेऊन आलेले आहे. तरी आपण सगळ्यांनी हे कथन श्रवण करावं आणि देवी आईच्या ज्या कुठल्या भक्तांपर्यंत तिला हे पोचवायचं असेल त्या सगळ्यांपर्यंत हे नक्कीच ती पोचवेल. आणि आपल्याला जर खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या आप्तजनांबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. असेच व्हिडिओ मी आपल्यासाठी पुढे सुद्धा आणणार आहे. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अप्सरांना आश्वासन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. जन्मेजय म्हणाला, हे ब्राह्मण, नरनारायण यांच्या आश्रमाकडे इंद्राने पाठवलेल्या अप्सरांनी नारायण मुनींवर मोहित होऊन त्यालाच आपला पती मानला होता. तेव्हा हे धर्म संकट आलेले पाहून नारायणाने काय केले? व्यास म्हणाले, हे राजा, जेव्हा मुनिनाराने पाहिले की नारायण आता या अप्सरांना शाप देणार, तेव्हा त्यांनी त्याला समजावून प्रथम त्याचे मन शांत केले आणि नंतर हसून त्यांना अप्सरांना म्हणाले, ह्या जन्मात तरी आम्ही असा संकल्प केला आहे, कोणत्याही स्त्रीचा स्वीकार करणार नाही. त्यामुळे तुम्ही सर्वजण आमच्याकडे कृपा करा आणि येथून परत जा, कारण तुम्ही सुज्ञ आहात. धर्म तुम्ही जाणता. सुज्ञ कधी कोणाचे व्रताचा भंग करीत नाहीत. हे सुनेत्रा रमणींनो, मला देवांचे काही कार्य सिद्ध करण्यासाठी 28व्या द्वापारयुगात पृथ्वीवर अवतार घ्यावा लागणार आहे. त्याच काळात तुम्ही सर्वजणी पृथ्वीवर जन्म घेऊन राजकन्येच्या रूपात प्रकट व्हाल, तेव्हा मात्र तुम्ही माझ्या पत्नी व्हाल. नारायणांकडून मिळालेले ह्या आश्वासनामुळे खुश होऊन अप्सरा स्वर्गात निघून गेल्या आणि त्यांनी इंद्राला घडलेला सर्व वृत्तांत कथन केला. त्यांनी सांगितले सर्व हकीकत ऐकून तसेच उर्वशी इत्यादींना पाहून इंद्र अत्यंत प्रसन्न झाला. महर्षी भृगूंच्या शापामुळे आणि पृथ्वीचा भार हलका करण्यासाठी ह्याच नरनारायणी कृष्ण अर्जुनाचा अवतार घेतला. अशी आहे या नरनारायणाची कथा. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.